सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या वाऱ्याची दिशा बदलली. महायुती आणि महाविकास आघाडीत चुरस वाढली. सातारा जिल्ह्यात निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात असलेले निवडणुकीचे वारे आता बदलले आहे. नवीन ऋतू सुरू झाला की वारे आपली दिशा बदलतात, तसेच निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यावर निवडणुकीचे वारे बदलताना दिसत आहे. सुरुवातीस महाविकास आघाडीचा जोर होता, तर आता प्रचारात महायुतीने बरीच आघाडी घेतली आहे. या बदललेल्या परिस्थितीत कोण कसा जोर लावतो हे आता औत्सुक्याचे ठरलेलं आहे. सातारा विधानसभा मतदारसंघातील प्रचार हा विकास कामांवर आधारित सुरू आहे. या ठिकाणी भाजपकडून शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उद्धव सेनेचे अमित कदम यांच्यात लढत होत आहे. मागील 15 वर्षात काय विकास झाला असा सवाल अमित कदम करत आहेत, तर सातारा जावलीतील कामेच लोकांना विकास काय झाला हे सांगतील असा शिवेंद्रराजेंचा प्रचार सुरू आहे. या ठिकाणी एकतर्फीच लढत दिसते. कोरेगाव मतदारसंघात सुरुवातीच्या टप्प्यात प्रचाराने हिंसक वळण घेतले होते. कार्यकर्त्यांचा ऊस जाळणे, गोठा पेटवणे, सोशल माध्यमांवर होणाऱ्या प्रचारामुळे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करणे असे प्रकार पाहायला मिळाले. आता या प्रचाराची गाडी विकास कामांच्या रुळावर आली आहे. तरी देखील शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांच्यातील प्रचार शेवटच्या टप्प्यात किती घरांपर्यंत पोहोचतो यावर इथले गणित अवलंबून आहे. माण मतदारसंघात भाजपच्या जयकुमार गोरे यांचा वारू दौडतच चालला आहे. शरद पवार गटाकडून लढताना प्रभाकर घारगे तो रोखू शकतील का हा सवाल आहे. गोरेंच्या विरोधात माण खटाव मधील नेते एकत्र आले आहेत. त्यांची ताकद किती लागते आहे यावर या ठिकाणी विजयाचे गणित अवलंबून असेल. पाणी प्रश्नावर गेले अनेक वर्ष लढली जात असलेली ही निवडणूक आता किती विकास झाला या टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. वाई मतदारसंघात अजित पवार गटाकडून लढणाऱ्या मकरंद पाटील यांना शरद पवार गटाच्या अरुणादेवी पिसाळ आणि अपक्ष पुरुषोत्तम जाधव यांनी आव्हान दिले आहे. सर्वात मोठा असणाऱ्या या मतदारसंघातून कोट्यवधी रुपयांच्या विकासाचा आणि लोकांच्या मदतीचा प्रचार मकरंद पाटील यांच्याकडून सुरू आहे. तर अरुणादेवी पिसाळ आणि पुरुषोत्तम जाधव यांच्याकडून घराणेशाही आणि एकाच घरात किती पदे घेणार असा सवाल केला जात आहे. कराड दक्षिण मतदारसंघात काँग्रेसकडून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर भाजपच्या अतुल भोसले यांनी आव्हान उभे केले आहे. या ठिकाणची लढत अत्यंत चुरशीची होणार आहे. विकास कामे आणि विचारधारा या मुद्द्यांवर या ठिकाणी प्रचार होत आहे. कोणताही आक्रस्ताळेपणा न करता अत्यंत शिस्तबद्ध प्रचार या मतदारसंघात पाहायला मिळतो, त्यामुळे चुरस अधिकच वाढली आहे. कराड उत्तर मतदारसंघात प्रचाराचा जोर अधिक आक्रमकतेकडे निघाला आहे. या ठिकाणी शरद पवार गटाच्या बाळासाहेब पाटील यांच्यासमोर भाजपच्या मनोज घोरपडे यांचे आव्हान आहे. दोघेही साखर कारखानदार आहेत, त्यामुळे कार्यकर्ते आणि मतदारांना अधिकाधिक विकासाचे आश्वासन देऊन प्रचार सुरू आहे. पाटण मतदारसंघात उद्धव सेनेच्या हर्षद कदम यांच्यामुळे रंगत आली आहे. या ठिकाणच्या देसाई आणि पाटणकर यांच्यातील लढतीत त्यामुळे ट्विस्ट निर्माण झाला आहे. हर्षद कदम किती मते घेतात यावरच या ठिकाणी देसाई आणि पाटणकरांचा विजय अवलंबून असेल. विकास कामे, लोकांशी जिव्हाळा आणि पाटणच्या जनतेशी भावनिक साध हे या ठिकाणचे प्रचाराचे प्रमुख मुद्दे आहेत. फलटण मतदारसंघात रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातच प्रमुख लढत असते. या ठिकाणी अजित पवार गटाकडून सचिन कांबळे पाटील तर शरद पवार गटाकडून विद्यमान आमदार दीपक चव्हाण निवडणूक लढत आहे. मागील 3 टर्म मधील विकास कामे आणि अजूनही पायाभूत सुविधांचा अभाव अशी टीका होत यावर निवडणूक लढली जात आहे. दोन्ही नाईक निंबाळकरांचा जोर येथील निवडणुकीत आपली ताकद दाखवून देणार आहे.